मम्मी बरं सुटला नाही, आडवा तिडवा सुटलो नाही, कमी काय खात नसेल का? मी मागातलं काही खात नाही बघा, झिरो मेंटेनन्स ठेवायचं बॉडी. हा, मी भाकरी खातो, मी सगळं खातो, गोड तिखट आंबट सगळं खातो. बायकोनं काही केलं तर मी चुपचाप न बोलता खातो. ह्यांचं कसं असतं, <laughs> शुगर आहे हो, गोड चालत नाही, तिखट खात नाही हो, ब्लॉकेजेस आहे, बीपीचा त्रास आहे, तेलकट चालत नाही, कोलेस्ट्रॉल वाढलंय, अमुक झाले. तर मग बायकोनं तुला काय गवत आणून घालायचं का? काय खाणार? देवानं पंचपक्वानाचं ताट दिलंय, सगळं खाल्लं पाहिजे, गोड आंबट तिखट सगळं खावा, आम्ही आहोत तुमच्यासोबत, काय होऊ देत नाही. चला, निसर्गात जे जे आहे ते आम्ही सगळं तुमच्यासाठी आणण्याचा प्रयत्न करतो, काही असू दे. हो का, लक्ष्मणाला बाण लागला तर काय राम गेला नव्हता संजीवनी आणायला, कोण गेलं होतं? हनुमान गेला होता, बरोबर आहे ना? चला, आम्ही तुमच्यासाठी हनुमानचं काम करतो. निसर्गात काय नाही मिळालं आम्ही डोंगरच उपटून आणतो. हा, पण तुम्ही मात्र हिंमत ठेवायची. हे अडचणी आणि निमित्त काढत बसू नका. हे लोक काय करतात, निमित्त खूप काढतात. तुम्ही माप चांगलं बोलताय हो, खरं काय करू, माझी मला परिस्थिती माहिती. हे प्रत्येकाचं वाक्य असते, प्रत्येकाला स्वतःचं दुःख मोठं वाटत असते. तुमच्या बाबतीत तर, महिलांच्या बाबतीत तर लईच असते, देव माझ्याच बाबतीत असं का करतोय? आमच्या ह्यांचं शंभर टक्के कुठेतरी लफडा आहे. कुठ्याला बांधलेलं जनावर आहे, किती लांब जाणार आहे कासारा सोडून, कासाऱ्याच्या पुढे जाईत नाही. म्हणून विनंती करतो, जरासं शांत राहायचं, जरासं तुम्ही पण पेशन्स ठेवायचं. हे कुठल्याही गोष्टीत हे करू नका, निमित्त काढू नका आणि हिंमत ठेवा. मारुती जर समजा जर संजीवनी कुठे आणायला गेला नसता, लक्ष्मण जिवंत राहिला असता का? नाही ना, बरोबर आहे का नाही? मग आम्ही तुमच्यासाठी ते काम करतो. आमची सगळी टीम आहे ना, सगळी टीम आमची, सुग्रीवची सगळी टीम आम्ही तुमच्यासाठी तयार आहे. फक्त तुम्ही हिंमत ठेवा, कारण हिंमत हारू नका. आणि हे संस्कार संस्कृती आहे, हे निसर्गोपचार आहे, हे आयुर्वेद हा भारत देशाचा आहे स्वतःचा आपल्या, म्हणजे आपल्याच घरच्या किम माणसाला आपण किंमत देत नाही. हे महिला मंडळ तर नाहीच नाही, असंच आहे. आमच्या ह्यांना कुणी गंडवून जाऊ शकते, आमचं असलंच आहे बघा, तसलेच आहेत बघा, हे म्हणू नका. त्यांची किंमत तुम्हाला कधी कळणार माहिती आहे? ज्यावेळेस तुम्ही मरल त्यावेळेस. तुम्ही म्हणू नका मीच म्हणून राहिलो, दुसरी कोण टिकली नसती ह्याच्याजवळ. हे प्रत्येक बाई अशी म्हणते. मग आम्ही काय सगळ्यांनी भगवं घालून हिंडायचं काय? काय करायचं काय सांगा? प्रत्येक बाई हे असं नाही चालत. पाया पडून सांगतो, ते मरल ना त्यावेळेस तुम्हाला किंमत कळणार. आणि ते पण लगेच नाही कळत, दहा बारा दिवस तुम्हाला काही कळत नाही. तुम्ही दहा बारा दिवस हसत खेळत असता, <laughs> घरातले असतात, हळूच दार बंद करून टीव्ही लावणार तुम्ही, मोबाईल बिन बघता कोण राहणार नाही, सगळं चालू राहणार, जेवायचं पण उपाशी राहणार नाही, बरोबर आहे ना? सगळं खाणार पिणार. बाराव्या दिवशी बारा होईल नाही, ज्यावेळेस सगळे जातील ना घरातून, त्या दिवशी तुम्हाला हळूहळू जाणवायला लागणार की आपलं माणूस या जगात नाही.
आणि ज्या दिवशी हे तुम्हाला कळायला लागेल तिथनं पुढं तुम्हाला खरं रडायला येतंय, नाहीतर तोपर्यंत सुटलो बाई ह्याच्या ताब्यातनं, ह्याच्या तावडीतनं सुटलो. दहा बारा दिवसच तुम्ही, दहा बारा दिवसानंतर किती नवरा कसला जरी असला तर तिची कमी तुम्हाला भासायला लागतेच लागते. आणि हा निसर्गाचा नियमच आहे की नवरा बायको हे आपण माणसाने संस्कार केलेत कशासाठी, तर हे थोडंसं जाणून घ्यायचं. तुम्ही थोडीशी काळजी घ्या बस, तुम्हाला आयुष्यभर किती तुमच्याकडे पैसा असू दे, किती तुमच्या अंगावर महागातली साडी असू दे आणि तुमच्याजवळ नवरा नसू दे तुमचा, तुम्हाला झिरो किंमत आहे. भले तुमच्या अंगावर फाटकी साडी असू दे, सोबत नुसता उभारलेला असू दे, कोण तुमच्याकडे टाप आहे का वाईट नजरेनं बघायची, हा विचार करा. आधार खूप असतोय मोठा, हे आधार पैशात मिळत नाही आणि जो मिळेल तो स्वार्थाचा आधार तुम्हाला मिळेल. तुमच्याकडे काय ना काहीतरी अपेक्षा ठेवून ठेवणारी माणसं तुम्हाला भेटतील आयुष्यात. तुम्हाला नवरा जो आहे तो निस्वार्थी एकमेव आधार देणारा तोच आहे. आणि तुम्हाला एक पाया पडून सांगतो, लक्षात घ्या, काही असू दे बाकी सगळं क्षणिक आहे. नवरा बायकोचं प्रेम हेच खरं आहे, हेच खरं आहे. काही झालं तर तुम्हाला शेवटपर्यंत साथ देणारी तीच आहे, रोज करून घालणारी तीच आहे. शेजारच्या बाईनं कधीतरी भाजी दिली म्हणून तिचं कौतुक करू नका, त्यांना ते कळच लावायची असते तुमच्यावर. चांगली भाजी झाली की शेजारच्या बायकांना लई भूत आलेलं असते बघा, लगेच बाईने भाऊजींना देऊन येते. भाऊजी खात नाही बायकोलाच म्हणते काय माहितीये का, बघ तिच्या हाताला चव बघ, अरे ती एक दिवस देते, ही रोज करून घालते, याचा विचार कर. आणि हे तुम्हाला विनंती करून सांगतो की कुणाला बिस्किट पुढे घेऊन बघायला जाऊ नका. हे काय करतात माहितीये का, एखादा दवाखान्यात असते ना, त्याला बिस्किट पुडा घेऊन बघायला जातात, त्याच्याजवळ जायचं नाही, रडायला चालू करायचं. मग त्याला वाटते बहुतेक माझा कार्यक्रमच फिक्स झालाय, ते त्यातनं मग मरतयच त्यातनं, ते रडायचं तेवढं बंद करायचं. आणि तुम्हालाही सांगतो, मित्र आला ना किंवा एखाद्या मित्राचं ऑपरेशन झालं ना, त्याला बघायला जाऊ नका, मरू दे असंच, ती लय भारी मार्केटिंग करते. अ म्हणते सफरचंद खाईत बसलेला असते, काय सांगते तुम्हाला, तुमचंच सफरचंद खाते आणि तुम्हाला काय सांगतंय, हा म्हणतंय नशीब म्हणून जगलो हा, त्यातनं नशीब म्हणूनच जगलो. चार तास ऑपरेशन चाललेलं, डॉक्टरला घाम फुटलेला, तुला काय माहिती, तुझं मूळ व्याधीचं ऑपरेशन होतं, तू खाली तोंड करून पडलेलास, डॉक्टरला घाम पडलेला का काय फुटलेला तू का बघितलास, हा? तुला झोपिवलेला असा, तुझं इकडं सगळं उकळलेलं, आणि चार तास कशाला हो? मला समजलंच नाही. आणि त्यात नशीब म्हणून मी जगलो. अरे पाक का तुझी फाटना तिकडे. हे काही रोग घेऊन येतात बघा. सकाळ सकाळी मला शिंकाच खूप येतात, मग काय यायला पाहिजे, अटॅक यावा अशी अपेक्षा आहे का तुमची? बरीच लोक बघा की <laughs> अहो ते काय करायचं. परवा एक माझ्याकडे सत्तर पंच्याहत्तर वर्षाचं, ऐंशीच्या आसपासच असेल वय एकाचं, एक जण आलं होतं माझ्याकडं, हा तुम्हाला डॉक्टर मी तंतोतंत फॉलो करतो बघा, पण मला एक आता नवीनच रोग झालाय. मी म्हणलं काय, तर म्हणते माझी ती फोर्सनं लघवीच जात नाही. म्हणलं मग काय अडचण काय? नाही नाही, ते माझ्या लघवीच्या पिशवीत लघवी साठून राहते. मग त्यात काय मसाले ताक साठवतोस, काय साठवतोस?
काय त्रास आहे का? नाही, त्रास काय नाही, पण ती पुढे जाऊन माझी किडनी फेल झाली तर अजून किती जगणार आहेस म्हाताऱ्या, मर जा की मग. हा, अजून पुढे किती जगायचंय? नाही खरं ते काय, पूर्वी फार मी यंग होतो त्यावेळेस ते असं होतं तसं होतं. अरे त्या गोष्टी गेल्या आता पाठीमागं, आत्ताच बघ ना तुझं. मग साहजिक आहे, एजनुसार काय काय गोष्टी आपल्याला मान्य कराव्या लागतात, हे आपण मान्य करायला बघत नाही. इकडे तर मेकअप करून करून गोरं होत्यात, मेकअप करून मेकअप काढला की परत लॉकडाऊनमध्ये आम्ही बघितलेलं आहे सगळं. त्यामुळे काय टेन्शन घेऊ नका, विनंती करतो. मेकअप करायचा आहे ना, पहिला मनाला करा, मनाला विचारांचा मेकअप करा, चांगला मेकअप करा, बघा तुम्ही सुंदर दिसायला लागाल. आणि हसत खेळत राहा, आनंदात राहा, आयुष्य परत परत नाहीये, हे एवढंच फक्त लक्षात ठेवायचं. आणि घरगुती उपाय करायचं. घरगुती उपाय मी सगळे सांगेन तुम्हाला, आणि जे जे राहतील, कारण एका रात्रीत सांगण्यासारखे नाही, हे पूर्वीच्या लोकांनी एवढं लिहून ठेवलेलं आहे की काय सांगू तुम्हाला, भरपूर काय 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 लिहून ठेवलेलं आहे, ते फक्त समजून घेण्याची गरज आहे आपल्याला, समजून घेण्याची. एक कसं असते माहिती आहे का, छोट्या छोट्या गोष्टीतून नवरा बायकोंचा विषय चालू होता, त्याच्यावरून एक तुम्हाला गोष्ट सांगतो. एक गोष्ट काय ऐकून घ्यायची. दोघ जण भाऊ भाऊ असतात, भाऊ भाऊ दोघ जण असतात. आणि काय होतं, एक भाऊ आंधळा असतोय आणि एक भाऊ जरा चांगला असतोय. चांगला असतोय, दोघ जणांचा सेवा करत करत, आंधळ्याची सेवा करत करत वडील मरतात, आई मरतात, मग भावावरती जबाबदारी येते. मग आता भाऊ म्हणतोय काय करायचं, मी माझं बघायचं का त्याचं बघायचं? मग आता ह्याच्याकडे काहीतरी काम करून घ्यायला तरी पाहिजे. आता आंधळा याला काम लावणार तरी काय, अशा व्यक्तीला काय करणार? म्हणून तो काय करतोय, एक म्हणतोय बघ बाबा तुला म्हणतोय बाकीचं काय जमत नाही, शेतावरती शाळू केलेला आहे, ते शाळू राखायला तू तुला मी ते मचान वगैरे बांधून देतो, त्याच्यावरती बस, आणि तुला काय दिसू दे नाही दिसू दे, नुसतं हर करत बस म्हणतोय, काय असेल ते असेल. म्हणताना मग ठीक आहे म्हणतोय, काय आता मला पण काहीतरी करायलाच पाहिजे, त्याला पण कसं तरी वाटत असते, म्हणून तो शेतात जातोय, मचान बांधतोय आणि मचानावरती बसलेला असतोय. मचानावरती बसल्या बसल्या तो हर्र करत असतोय, काय करत असतोय. मग हळूहळू त्याला कळतंय की सूर्य उगवल्यानंतर ऊन कसं कसं वाढत जातंय, ऊन कसं कसं कमी होत जातंय, ते हळूहळू समजायला लागतंय. नंतर नंतर जरा गप बसायला लागतोय तो. तो शाळू काढल्यानंतरही त्या शेतात राहतो म्हणतोय, तिथंच त्याचं काय काय चालू असतं, तिथं तो बऱ्याच गोष्टी शिकतोय. आता तुम्ही म्हणा शेतात शिकण्यासारखं काय, तर बरंच काय काय शिकण्यासारखं आहे. तर हो का, शिकायला ना आता ह्या लेक्चरमधून सुद्धा तुम्ही बरंच काय शिकू शकता, म्हणून तुम्हाला एक गोष्ट सांगतोय खरं तर. तर काय झालं असतं, मग तो अगदी बघत असतो आणि त्याच्यानंतर त्याचं ऑब्झर्वेशन चालू झालेलं असतंय. फक्त नवऱ्याचं ऑब्झर्वेशन करायचं आणि त्याला काय लागतं एवढं कळलं ना की बाकीच काय करायला लागत नाही. बघा, तो रोज साडी घेऊन येईल तुम्हाला, रोज प्रामाणिकपणे तुम्हाला काय तरी खाऊ पिऊ, तुमची एवढी काळजी घेईल की तुम्हाला फक्त त्याचं समजलं पाहिजे, त्याच्यावर नाही ही गोष्ट. तर हे काय होतंय की मग तो शिकतोय. मग एक दिवस असंच घोड्यांच्या टापांचा आवाज येतोय, पुढे एक माणूस असतोय, त्याला कळायला लागतंय की घोडी यायला लागल्यात, टापा वाजायला लागल्यात. आल्याबरोबर त्याला विचारतात, ए इथनं एक प्राणी गेला, तुला काय समजलं का रे, दिसलं का नाही? ते म्हणतात कुठं गेला, बघितलास का नाहीस? ते म्हणतोय नाही, मी दिसलं नाही आणि मी बघितलाही नाही, कारण मी आंधळा आहे म्हणतोय. म्हणताना म्हणतोय बरं बरं ठीक आहे म्हणतोय. तर पाठीमागून एक हळूच येणारा घोड्यांच्या टापांचा आवाज येतोय. तो असतोय राजा. राजा काय म्हणतोय, हे काय रे म्हणतोय, काय झालं, याला विचारलं का? तर ते बाकीचे शिपाई म्हणतात महाराज विचारलं खरं, तो आंधळा आहे, त्याला काय दिसत नाही. दिसत नाही कसं, माझ्या घोड्यांच्या टापांचा आवाज आला माझ्याकडे बघायला आणि दिसत नाही कसं म्हणतोय, त्याला दिसतंय राजा म्हणतोय. ते म्हणतोय नाही दिसत नाही त्याला, खरंच दिसत नाही. म्हणल्यावर म्हणतोय चेक करा. चेक करते तर खरंच त्याला दिसत नाही. मग राजा निघालेला असतोय, म्हणतोय चला बघू पुढं. म्हणल्यावर तो काय करतोय, राजन थांबा म्हणतोय, तुम्ही हरणाचा पाठलाग करत होता काय? राजाच्या पटदिशी मनात मनात पाल चुकचुकते, म्हणते बघा त्याला दिसतंय का नाही, हरिण होतं ते त्याला कसं कळलं? लगेच मागं वळतोय राजा, म्हणतोय तुला दिसतंय का नाही खरं सांग. म्हणतोय दिसत नाही. तर ते हरिण होतं आणि ती म्हणतोय मादी होती आणि तिला बाळ होणार होतं. मी पाया पडतो तुम्हाला की त्या हरणीला तुम्ही मारू नका. म्हणतोय हरिण होतं मान्य आहे, पण ती मादी होती, तिला बाळ होतं, हे ह्याला कसं काय कळलं? दिसल्याशिवाय बोललाय का? दिसल्याशिवाय कसा बोलला? म्हणून तो काय करतोय, नाही म्हणतोय ह्याला कसं समजलं ते विचाराच म्हणतोय. राजा म्हणतोय तू खरं बोललाय तर तुझं मुंडकं उडवून टाकीन म्हणतोय, ठार मारीन तुला. मग ते म्हणतोय मला दिसत नाही, पण इथं बसून बसून मी एवढं शिकलोय की ससा आल्यानंतर त्याच्या पायांचा आवाज कसा असतोय, घोडा आल्यानंतर कसा असतोय, हरिण आल्यानंतर कसा असतोय, मग ते ते कळालं. पण ते मादी होती आणि तिला बाळ होणार होते, तुला कसं कळलं? तर म्हणतोय माझ्या शेताच्या बाजूला एक बांध आहे, त्या बांधावरून ते उडी मारून गेलं नाही, बाकीची हरणं उडी मारून जातात. म्हणजे याचा अर्थ ती मादी आहे, तिला बाळ होणार आहे, ती जाऊ शकत नाही. आणि त्या बाळाच्या जीवासाठी आणि त्या हरणीच्या जीवासाठी मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही फक्त तिला मारू नका म्हणून, बाकी मला काय माहीत नाही म्हणला. राजाने त्याला उचललं, म्हणला चला एवढा विद्वान माणूस आहे तर याला घ्या राजवाड्यात. राजवाड्यात नेला, राजवाड्यात नेलं, ते हरिण पण त्यांनी चेक केलं. राजवाड्यात नेल्यानंतर तो म्हणला की माझी बायको प्रामाणिक आहे का नाही ती मला बघायचं आहे. हे राजाला काय पण कूक उठायला लागली मध्येच. म्हणला एवढा विद्वान आहेस तर माझी बायको प्रामाणिक आहे का नाही ते सांग. तर म्हणतोय मी तुला सोडून देणार, तुला मान्य करणार, म्हणतोय तुला भरपूर बक्षीस देणार. मग ते राजाला म्हणते राजन एक काम करावं लागेल, तुमची बायको प्रामाणिक आहे का नाही ते बघायसाठी तिला आणि मला एका खोलीत बंद करावं लागेल आणि तुम्हाला बाहेर वाट बघत बसावं लागेल. राजा म्हणते ह्याला काय मारावं का काय म्हणते, अरे ती प्रामाणिक आहे का नाही ते म्हणते तेच बघायसाठी मला म्हणते दोघांना मला खोलीत हे करायला पाहिजे, बंद करायला पाहिजे. राजा म्हणतो ठीक आहे बघू तरी, बंद करते. आंधळ्या म्हणते काय करणार आहे, हे आंधळं आत जातंय आणि थोड्या वेळानं असा बदादा मारण्याचाच आवाज ऐकू येतोय आणि ते आंधळ ओरडा लागतोय, ठो बोंबलायला लागतोय. राजा म्हणतोय अरे काय झालं, दार उघडा, बघा बघा. आत गेल्यावर बघतोय तर हे आपलं पाक बेजारून खाली पडलेलं असते, मार खाल्लेला असतोय आणि राणी अशी रुद्र अवतार घेऊन उभारलेली असते. राजा म्हणतोय काय झालं, काय म्हणते, कुठनं आणलं हे, कोण शान हे, मला काय म्हणते माहितीये का, तुम्ही लय सुंदर आहे, तुम्ही लय भारी आहे, मला आवडतंय, असलं बडबडायला लागलं. म्हणजे याला कसं ठेवणार सांगा बरं, म्हणायला चांगला व्यवस्थित. मग त्याला बाहेर काढतात. राजा म्हणतोय आता बोल, काय माझी बायको आहे का नाही प्रामाणिक? म्हणतोय तुझी बायको प्रामाणिक नाही आहे. अरे म्हणतोय तुला, तू म्हणला सुंदर आहे हे आहे, तरी सुद्धा म्हणतोय तिनं मारला का नाही तुला, मग सुन ती प्रामाणिक नाही कशावर नाही? म्हणतंय जी बाई परपुरुषाला हात लावू शकते ती प्रामाणिक कशी म्हणायची सांगा बरं. दुसऱ्या पुरुषाला जी मारू शकते, हात लावू शकते, तिनं काय करायला पाहिजे होतं, बाहेर येऊन तुम्हाला सांगायला पाहिजे होतं ना की राजन हे असं असं म्हणतोय बघा, ते काहीतरी बघा, तुमचं तुम्ही बघा. त्याने तुम्हाला सांगायला पाहिजे होतं, तिने स्वतःच बडवायला चालू केला मला. आणि मी हाय आंधळा, ही सुंदर आहे का काळी आहे का गोरी आहे मला काय माहिती म्हणला. बरोबर आहे ना? कसं असतंय, ह्या गोष्टीतून आपण शिकायचं असतंय. मग राजा त्याला खूप सारं बक्षीस देतो आणि राणीला पण तो काही करत नाही, राणीलाही आपली चूक लक्षात येते आणि दोघं जण तिथून पुढे चांगला संसार करतात. असं ह्या पौराणिक कथा आपल्या ह्याच्यातल्या का आहेत, जरासं वाचत चला, जरासं तुम्ही हे वाचन करणार आपल्याला मिळतात. मग.